नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sope ganit या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आपण संभाव्यता पाठातील काही प्रयोग पाहत आहोत, जे प्रयोग एका मार्काच्या गणितापासून ते चार मार्काच्या गणितापासून पर्यंत तुम्हाला हमखास येऊ शकतो. मग हे प्रयोग केले तरच आपल्याला गणित सोडवता येणार. मग हे प्रयोग कोणते? मागच्या तासाला आपण अनेक प्रयोग घेतले, त्यातले राहिलेले काही निवडक प्रयोग आपण या तासाला पाहणार आहोत. हे या तासाला जे तीन प्रयोग पाहणार आहोत ते प्रयोग एकमेकावर अवलंबून आहेत. एक आला की दुसरा येतो, दुसरा आला की तिसरा येतो, अशा प्रकारचे सोपे सोपे प्रयोग आज आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहूया. मग त्यामधला पहिला प्रयोग काय आहे बघा, जो नेहमी आपल्याला पाहायला मिळतो परीक्षेमध्ये. तुम्ही जर प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर बघितले मागच्या वर्षीचे, मागच्या अनेक वर्षीचे, तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतात. मग दोन मुले तीन मुली यांच्यातून एक स्वच्छता समिती स्थापन करायची. आता याच्यामध्ये बदल काय होऊ शकतो? मुलाऐवजी मुलीऐवजी पुरुष व स्त्री येऊ शकतो. जसं मुलांना आपण बी, मुलांसाठी बॉईज बी, मुलींसाठी गर्ल्स जी वापरू शकतो, तसं पुरुषांसाठी मेन एम आणि स्त्रियांसाठी वुमेन डब्ल्यू असं वापरायचं. फरक तेवढाच, बाकी काही नाही. समिती एकच, नमुना अवकाश सारखाच. मग या ठिकाणी आपण नमुना अवकाश इथं काय गृहीत धरायचे की समजायचं, समजा दोन मुले दोन मुले साठी काय B one B two, okay. त्यानंतर दोन मुलीसाठी काय G one G two, okay. मग आपली समिती दोघांची समिती आहे, म्हणजे नमुना अवकाशात काय होणार आपल्याला, दोघं, मग दोघं येऊ द्यायचे एकमेकासोबत. मग घटना त्याच्या अनेक, समितीत फक्त मुली असणे मग मुलीच, समितीत एक मुलगा मुलगी असे की एक मुलगा मुलगी घ्यायची, घटना वेगवेगळ्या, फक्त नमुना अवकाशामध्ये शक्य तितक्या शक्यता. मग आता काय, समजा आपण बी पासून सुरुवात केलं तर बुवा बी वन सोबत बी टू येऊ द्यायचा, त्यानंतर दुसऱ्या ह्याच्यात बी वन सोबत जी वन पहिली मुलगी, बी वन सोबत जी टू दुसरी मुलगी. तीन मुली आहेत ना, किती मुली आहेत? तीन मुली. म्हणजे तीन मुलीला काय आपण जी वन जी टू व जी थ्री, ओके. त्यानंतर बी वन सोबत जी थ्री, त्यानंतर आता बी टू सोबत जी वन, बी टू सोबत जी टू, बी टू सोबत जी थ्री, बरोबर. आता त्यानंतर बी थ्री बी टू सोबत जी झालं, आता जी सोबत जी ची जोडी बघा, बी वन सोबत बी वन सोबत जी वन झालं, बी वन सोबत जी टू झालं, बी वन सोबत जी थ्री झालं. आता बी टू सोबत G one, G two, G three झालं. आता जी वन सोबत जी टू आलं, जी वन सोबत जी थ्री पण आलं, हे एकमेकासोबत आले. त्यानंतर जी टू सोबत जी थ्री, जी टू सोबत जी थ्री आणि जी थ्री सोबत जी टू एकच. मग आता हे सर्व झाल्याच्या नंतर यांना काउंट करायचं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, म्हणून नंबर ऑफ एस बरोबर दहा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण नमुना अवकाश काढू शकतो. त्यानंतर एक फुगेवाला, त्याच्याकडे काय आहे बघा, दोन लाल, दोन निळे, चार हिरवे अशा रंगीत फुग्यातून एक फुगा यादृच्छिक पद्धतीने काढायचा. मग आता यांना पण आपल्याला काही अक्षर द्यावं लागतील. मग समजायचं, समजा दोन लाल साठी काय करू आपण, R one R two red. त्यानंतर तीन निळ्यासाठी तीन निळे, मग तीन निळ्यासाठी काय करायचं, blue B one B two B three. त्यानंतर चार हिरव्यांसाठी हिरवे, चार हिरव्यासाठी green G one G two G three आणि जी फोर, बरोबर. अशा प्रकारे मग यस बरोबर एकमेकांसोबत आता निळे काढायचे म्हणजे आता इथं समिती स्थापन करायची नाही, डायरेक्ट लिहायचे सगळे. मग आता कोणताही फुगा मिळू शकतो, लाल मिळू शकतो, निळा मिळू शकतो, हिरवा मिळू शकतो, म्हणून सर्वच येणार. म्हणजे आर वन आर टू, त्यानंतर बी वन निळा, blue, B two B three, त्यानंतर G one G two G three G four, बरोबर. म्हणजे किती मिळणार नमुना अवकाश, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणून नंबर ऑफ एस बरोबर नऊ. नमुना अवकाश मिळाल्याशिवाय आपल्याला कोणतीही घटना येऊ शकत नाही. त्यानंतर पाच स्ट्रॉबेरीची, सहा कॉफीची व दोन पेपरमिंटची चॉकलेट्स आहेत, त्यातील एक चॉकलेट यादृच्छिक पद्धतीने काढायचे. मग आता या चॉकलेटला पण आपल्याला नॉमिनीज करावं लागेल, काही नाव द्यावं लागते. मग कोणते नाव समजा स्ट्रॉबेरीला काय करू शकतो, पाच स्ट्रॉबेरी ना, स्ट्रॉबेरी, पाच स्ट्रॉबेरीला काय करू आपण? S S one, S two, S three, S four, त्यानंतर एस एस फाईव्ह, बरोबर. त्यानंतर सहा कॉफीची चॉकलेट, सहा कॉफी, कॉफी म्हणले काय करतो आपण? K sorry C coffee, C one, C two, C three, C four, C five, C six. त्यानंतर पेपरमेंट, किती पेपरमेंट आहे? दोन पेपरमेंट, दोन पेपरमेंट. पेपरमेंट म्हटलं की पी वन आणि पी टू, हे पेपरमेंट. मग आता एस बरोबर नमुना अवकाश, मग एस बरोबर नमुना अवकाश म्हटलं काय करायचं आपल्याला? मग पाच स्ट्रॉबेरी म्हणजे S one, S two, S three, S four, S five, त्यानंतर C one, C two, C three, C four, C five, त्यानंतर पी वन, पी टू. म्हणजे अशा प्रकारे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा, म्हणून नंबर ऑफ एस बरोबर बारा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, प्रयोग कोणताही असो तो आपण डोक्यात घ्यायचा आणि त्या प्रयोगावरून आपल्याला शक्य तितक्या शक्यता काढायच्या. मग शक्य तितक्या शक्यता म्हणजे नमुना अवकाश. नमुना अवकाश म्हणजे काय? शक्य तितक्या शक्यता म्हणजे काय काय होऊ शकतं याच्यातून, ते सर्व गोष्टी ह्या कशात असतात? नमुना अवकाशात. हेच या पाठात आपल्याला लक्षात घ्यायचे. नमुना अवकाश शंभर टक्के आल्याशिवाय घटना शंभर टक्के येत नाही. त्यामुळं प्रथम प्रयोग समजून घ्या, नमुना अवकाश काढा आणि त्याच्या पुढं मग घटना, घटनांची शक्यता हे घटक आपल्याला पाहायला मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आधी परिपूर्ण अभ्यास करा आणि नंतर आपण गणिताचा पेपर चांगल्या प्रकारे सोडू शकतो. ठीक आहे, दिवस कमी राहिलेत, कमीत कमी बारा एक वाजेपर्यंत अभ्यास करा. गणिताला दिवसातून कमीत कमी दोन ते तीन तास दिलेच पाहिजे. ओके, अशा प्रकारे अभ्यास करा आणि नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा माझे, त्याला लाईक करा, शेअर करा, यातून नक्कीच तुम्हाला परीक्षेला फायदा होणार आहे, मी निश्चित सांगतो. ओके, धन्यवाद.